गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मैत्रिणींनो, येत्या एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमा म्हणजे काय आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण घरच्या घरी स्वामी महाराजांची कोणत्या प्रकारे आरती करावी, पूजा कोण कशी करावी आणि नैवेद्य कोणता दाखवावा, तसंच गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणता असा विशेष मंत्र जप आपण करायचा आहे, या संदर्भात सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमा ही गुरु शिष्याच्या नात्याचं, प्रेमाचं, आदर्शाचं प्रतीक मानलं जातं. गुरु गुरुवर असणाऱ्या प्रेमाचा, आदराचा, भक्तीचा वर्षाव करून त्यांच्या कृपेचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा हा दिवस असतो. म्हणजेच अतिशय शुभ आणि पुण्यफलदायी असा योग असतो. तर मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. अशा या महत्त्वपूर्ण तिथीला आपण आपल्या स्वामी महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आज आणि गुरुबद्दल श्रद्धा, कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आणि म्हणूनच या दिवशी आपण गुरूंची, आपल्या स्वामी महाराजांची विधिवत अशी पूजा करणार आहोत. तर ही पूजा कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म मैत्रिणींनो, जगातील प्रत्येक गोष्ट, कार्य, व्यवहार घडून येण्याकरता विशिष्ट शक्तीची आवश्यकता असते. अखिल विश्वाचा, संपूर्ण जगताचा सर्वांगीण कारभार सुरळीत चालण्यासाठी विशिष्ट शक्तीची म्हणजे बलाची आवश्यकता असते आणि त्यालाच आपण ब्रह्मांड नायक असं म्हणतो, आत्मिक बल असं म्हणतो. आणि हे ब्रह्मांड नायक म्हणजेच आपले स्वामी समर्थ महाराज आहेत आणि आपल्या महाराजांना आपण गुरु करून घेतलेला आहे. तर या गुरूंबद्दल प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण स्वामी महाराजांची या दिवशी न चुकता घरच्या घरी पूजा करायची आहे, विधिवत अशी पूजा करायची आहे. जर ज्या मैत्रिणींना माझ्या शक्य आहे त्यांनी या दिवशी मंदिरात, जवळपासच्या दत्त मंदिरात किंवा केंद्रामध्ये, मठामध्ये जाऊन सुद्धा सेवा करू शकतात. पण ज्या मैत्रिणींना बाहेर जाता येणं शक्य नाही त्यांनी घरच्या घरीसुद्धा स्वामी समर्थ महाराजांची या गुरुपौर्णिमे दिवशी अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने अशी सेवा करायची आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, या दिवशी आपण दत्त महाराजांसहित श्री अक्कलकोट स्वामींचे आपले गुरु म्हणून पूजन करणं अतिशय आवश्यक असतं. आणि हे पूजन कसं करायचं ते पहा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक स्वामी भक्तांनी प्रथमतः उपवास धरावा. सकाळी फराळ म्हणजे खिचडी, वेफर्स, केळी असा फलाहार तुम्ही घेऊ शकता, पण एका त्या दिवशी रात्री मात्र हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. आणि उपवास सोडत असताना आपण जे भोजन करणार आहोत त्या भोजनामध्ये कांदा लसूण विरहित असं भोजन, सात्विक भोजन आपल्याला या दिवशी करायचं आहे. या दिवशी प्रथमतः आपण काय करायचं, दत्त मंदिरात जायचं. जवळपासच्या दत्त मंदिरामध्ये, केंद्रामध्ये किंवा स्वामी समर्थ मठामध्ये जाऊ शकता तुम्ही. आता सर्वप्रथम आपण दत्त मंदिरामध्ये जाऊन दत्तगुरूंचे आवडते पिवळे फूल पाच, पाच पेढे आणि चार पिवळी केळी, त्याचबरोबर नारळ आणि पिवळी मुगडाळ पाव किलो घेऊन जायचं आणि दत्तांच्या चरणी म ठेवून मनोभावे नमस्कार करायचा. आता तुम्हाला मी या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा असा मंत्र सांगणार आहे, तर तो कोणता मंत्र, तर हे जेव्हा तुम्ही ठेवणार आहात तेव्हा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र अकरा वेळा तुम्हाला मनापासून म्हणायचा आहे. आपण दत्त सांप्रदायिक आहोत व दत्तगुरू असल्याने त्यांना प्रथम वंदन करणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण नित्य जात असलेल्या स्वामींच्या जागृत मठामध्ये किंवा स्वामींच्या दर्शनाला जायचं, केंद्रामध्ये जायचं. जाताना स्वामींना अर्पण करण्यासाठी केशरी झेंडूची भगवी फुले, बेसनचे लाडू, उदबत्ती, अष्टगंध आणि तुपाचा दिवा घेऊन जायचं. तुपाचा दीप लावून स्वामींना सर्व वस्तू अर्पण करून मनोभावे नमस्कार करायचा. मैत्रिणींनो, या ठिकाणी आज तुम्हाला दत्तगुरू च्या दिवशी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी विशेष असा मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे श्री गुरुदेव दत्त ओम श्री स्वामी समर्थ. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा या ठिकाणी तुम्ही ज्या मंदिरामध्ये, मठामध्ये जाणार आहात तिथे जाऊन तुम्हाला हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. आपल्या स्वामींना आवडणारी फुलं आणि पेढा तसंच हे सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. तसंच मैत्रिणींनो, या ठिकाणी बघा, प्रत्येक केंद्रामध्ये, मठामध्ये पादुका पूजन असतं. तर स्वामींच्या मठामध्ये किंवा दत्त मंदिरामध्ये असलेल्या पादुकांचं तुम्हाला या दिवशी पूजन करायचं आहे. म्हणजे धूप, दीप, अगरबत्ती, पुष्प, त्याचबरोबर खडीसाखर ठेवून आपल्याला पूजन करायचं आहे आणि स्वामींची खूप सेवासुद्धा या ठिकाणी तुम्हाला करायची आहे. आता गुरुपौर्णिमेला घरच्या घरी पूजन कसं करायचं ते सांगते. आपल्या घरी दत्त किंवा स्वामी पादुका किंवा फोटो, तसबीर काही असेल किंवा मूर्ती असेल तर त्याची तुम्ही ज्याप्रमाणे आपण मंदिरामध्ये, मठामध्ये पूजन करतो त्याचप्रमाणे तुम्हाला घरामध्ये सुद्धा पूजन करायचं आहे. काय करायचं आहे बघा, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती जर असेल तुमच्याकडे तर त्या मूर्तीला तुम्ही पाण्याने अभिषेक करायचा आहे. तेव्हा जेव्हा तुम्ही अभिषेक करत आहात तेव्हा अभिषेक करत असताना तुम्हाला श्रीसुक्ताचं एक वेळा पठण करायचं आहे आणि पुरुष सुक्ताचं सोळा वेळा पठण करायचं आहे. जर सोळा वेळा पुरुष सुक्त पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक किंवा तीन वेळा तरी किमान पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जपसुद्धा करायचा आहे आणि हे करत असताना तुम्हाला अभिषेक चालूच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर जी स्वामींची मूर्ती आहे ती स्वच्छ अभिषेक करून झाल्याच्यानंतर पुसून घ्यायची. त्यानंतर त्या मूर्तीला आपल्या स्वामींना आवडतं असं हिना अत्तर पूर्ण मूर्तीला लावून घ्यायचं आणि त्या मूर्तीला स्थानपन्न करून ठेवायचं. त्याच्यानंतर त्या मूर्तीवरती आपण धूप दीप अक्षदा वाहून घ्यायच्या. तसंच आपल्या स्वामींना आवडणारी फुलं, चाफ्याचं फूल मिळालं तर ठीकच, जर नाही मिळालं तर पिवळ्या रंगाचं कोणतंही फूल, तसंच स्वामींची पिवळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी आवर्जून तुम्ही स्वामींना अर्पण करा आणि अशी विधिवत स्वामींची पूजा तुम्हाला करायची आहे. आता या दिवशी तुम्हाला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे तर स्वामींना आवडणारी अशी तांदळाची खीर किंवा शेवयांची खीर, कांदा भजी, तसंच घेवड्याच्या शेंगांची भाजी, ही भाजीसुद्धा आपल्या स्वामी समर्थांना खूप आवडते. तसंच ज्या मैत्रिणींना शक्य आहे त्यांनी पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा करू शकतात. तर अशा प्रकारे आपण स्वामींना या नैवेद्यांपैकी कोणतीही एक गोष्ट किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर सर्व गोष्टींचा नैवेद्य बनवून तुम्हाला केळीच्या पानावर सात्विक नैवेद्य ठेवायचा आहे आणि हा सात्विक नैवेद्य आपण या दिवशी आपल्या महाराजांना मनोभावे वाढवायचा आहे, दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतरच आपण संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. आता मैत्रिणींनो, या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची प्रत्येकी पाव पाव किलो धान्य गोरगरिबांना दान करावं. या दिवशी दानाचं अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. म्हणून आपण काय माहिती तुमच्या दान करण्यामुळं एखाद्या गरीब व्यक्तीलाच ते दान मिळेलच, पण तेच दान कदाचित स्वामीसुद्धा येऊन तुमच्या हातून खाणार असतील असं सुद्धा असेल. म्हणून जितकं तुम्हाला शक्य आहे तितकं तुम्ही या दिवशी दान करायला विसरू नका मैत्रिणींनो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्व दत्त मंदिरामध्ये किंवा स्वामी मठामध्ये मोठ्या प्रमाणावर उत्सव तसंच अन्नछत्र आणि काही ठिकाणी भंडारासुद्धा असतो बघा. तर अशा ठिकाणी तुम्ही यथाशक्ती अन्नदान करावं आणि उत्सवाच्या आयोजनात सहाय्य करायचं आहे. स्वामींची खूप मोठी सेवा यामुळे घडली जाते. अशा पद्धतीने गुरुपौर्णिमा दत्तांसहित स्वामींची आराधना करायला विसरायचं नाही. तसंच या या दिवशी आपण सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेला श्री गुरुदेव दत्तांची सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती करायची, त्याच्यानंतर दत्तांची आरती करायची आणि त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची अक्कलकोट निवासी यांची आरती करून घ्यायची आहे. या सर्व आरत्या आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत, त्या तुम्ही पाहून करू शकता किंवा जर तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही गुगलवर सुद्धा सर्च करून त्या आरत्या म्हणू शकता. अशा प्रकारे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही घरच्या घरी स्वामी महाराजांना गुरुपद देऊ शकता आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी महाराजांची सेवासुद्धा करू शकता. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.